Hi all of you, Jayurani क्रिएशनमध्ये आपलं स्वागत आहे. या सुंदर सुंदर डिझाईन्स 1 फुटाच्या आहेत, 12 इंचाच्या बल्क ऑर्डर आहेत. या कुरिअर व्हायच्या आधी एक व्हिडिओ बनवते. खूप सुंदर आहेत. या समईच्या खाली डायनिंग टेबलवरती किंवा देवाच्या समोर आपण प्रसाद ठेवतो त्याच्यासाठी या यूज करू शकतो आपण. त्याच्यानंतर ह्या अशा छोट्या अजून खूप छोट्या छोट्यासुद्धा म्हणजे अगदी 7-7 इंचाच्या ह्या आहेत. ह्या पण खूप छोट्या आणि समई किंवा निरांजनाच्या खाली वगैरे तुम्ही ठेवू शकता, वाणवस्तू म्हणून देऊ शकता. हे सुंदर असं श्रीयंत्र बनवलेलं आहे. हे 2 फुटाचं आहे. या हाफ सर्कलच्या रांगोळ्या आहेत. हाफमध्ये सुद्धा हे ओणम म्हणजे डिझाईन्स आहेत याच्यामध्ये. जर जागा कमी असेल घराच्या बाहेर वगैरे तर तुम्ही या छोट्या अशा ठेवू शकता. खूप सुंदर दिसतात या पण. हे मोठे असे कलश आहेत, हे सुद्धा खूप छान आहेत आणि म्हणजे छान दिसतात रांगोळी म्हणून. ह्याच्या खाली रेक्झिन वापरलेलं आहे. या सगळ्या ऑर्डरच्या रांगोळ्या आहेत. एक म्हणजे माझ्या रिसेलर कस्टमरच्या या ऑर्डर आहेत, त्यांनी ऑर्डर दिल्या. ते कमळ आहेत छोटे छोटे, वेगवेगळ्या कलरचे कमळ आहेत, खूप सुंदर दिसतात हे सुद्धा. खूप कलर्स आहेत याच्यामध्ये. तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर नक्कीच ऑर्डर द्या. हे गुलाब आहेत सुंदर असे, अतिशय सुंदर दिसतात हे. ह्याची सुद्धा बल्क ऑर्डर घेते. हा सगळा माल तयार आहे. जर तुम्हाला यातलं काय पाहिजे असेल तर तुम्ही जरी स्क्रीनशॉट काढून मला सांगितलं तरीसुद्धा मी तुम्हाला ऑर्डर देईन. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत अवेलेबल. यूट्यूबला माझं चॅनल आहे jayurani creation, त्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन नवीन डिझाईन अशाच काय काय बनवत राहते त्या मी टाकत राहीन. या वेलकमसाठीच्या सुंदर अशा welcome doll तयार आहेत. यासुद्धा तुम्ही दरवाजाच्या बाहेर लावू शकता किंवा रांगोळीच्या समोरसुद्धा ठेवू शकता. यासुद्धा तयार आहेत, याचीसुद्धा ऑर्डर आहे. खूप छान दिसतात या पण. ओम आहेत आपल्याकडे, शुभचिन्ह म्हणून ओम, स्वस्तिक या सगळ्या सगळ्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. अतिशय सुंदर दिसतं हे सगळं. त्याच्यानंतर हे आता श्रावणी सोमवार चालू होईल तर शंकराची पिंड, असं त्रिशूल आणि शंकराची पिंड, ह्यासुद्धा रांगोळ्या छान तयार आहेत. तर तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर नक्कीच ऑर्डर द्या. ऑर्डर देण्यासाठी 9552685942 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. मला व्हॉट्सअप करा, त्याच्यानंतर मी फोटो पाठवेन तुम्हाला आणि त्यातलं जर तुम्हाला काय आवडलं तर आपण कुरिअरच्या सहाय्याने तुमच्यापर्यंत पोहोचवेन. ही 2 बाय 2ची सुंदर अशी रांगोळी तयार आहे. हे चौरंगा भोवतीचं एक छान अशी रांगोळी तयार आहे. याच्यासुद्धा बऱ्याच ऑर्डर आहेत. ही सुंदर अशी उंबरठा पट्टी आहे झेंडूच्या याची, खूप सुंदर दिसते ही सुद्धा. बऱ्याच जण ऑर्डर देतात आणि बल्क ऑर्डर निघतात. ते कमळ आहेत छोटे, परत 1 बाय 1मध्ये ह्यासुद्धा डिझाईन्स अवेलेबल आहेत, ह्यासुद्धा आहेत. ह्या बल्क ऑर्डर आहेत सगळ्या. खूप सुंदर सुंदर ऑर्डर तयार आहेत आत्ता आपल्याकडे आणि प्रत्येकजण अगदी बल्क वाईज उचलतोय. प्रचंड काम चालू आहे. हे handmade आहे, हाताने बनवलं जातं. ह्यासुद्धा हाफ रांगोळ्या खूप सुंदर आहेत. त्याच्यामुळे थोडा एक 7-8 दिवस तरी लागतात कुरिअर करायला. तुम्ही जर ऑर्डर दिली तर नक्की 7-8 दिवसात तुम्हाला कुरिअर पोस्टाने किंवा नॉर्मल प्रायव्हेट कुरिअरनी पाठवलं जाईल. या सगळ्या 1 बाय 1च्या डिझाईन्स आहेत. खूप सुंदर दिसतात या डिझाईन सगळ्या. ह्याच्यात कलर कॉम्बिनेशन कस्टमराईज करून दिले जातात. तुम्हाला जो कलर पाहिजे त्या कलरचं मी रांगोळी बनवून देते. ह्यासुद्धा खूप छान दिसतात. मंगळागौर येते तर तुम्ही सवाष्णींना वाण म्हणून तुम्ही ह्या गोष्टी देऊ शकता. खूप सुंदर दिसतात. या जोडी देऊ शकता किंवा सिंगल देऊ शकता. खूप छान डिझाईन्स अवेलेबल आहेत या सगळ्या. समईच्या इथे या डिझाईन तर प्रचंड सेलिंग होतं आहे आता. खूप आवडतात सगळ्यांना या डिझाईन्स. ही मॅट रांगोळी आहे, वुलन फरनी बनवली आहे, ही वॉशेबल आहे. तुम्ही यातल्या सगळ्या डिझाईन्स वॉश करू शकता. फक्त मशीनमध्ये न टाकता तुम्ही हाताने वॉश करा. हे बघा, हे कलश आहेत, परत दाखवते मी तुम्हाला कलश. खूप आवडतात हे सगळ्यांना आणि खूप ऑर्डर येत आहेत ह्याच्या. हा अशा प्रकारे माल तयार आहे. आता एक्झिबिशन चालू होतील तर त्याच्यासाठी हा सगळा माल तयार आहे एकदम. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. यातलं कुठलंही काही पाहिजे असेल तर मला स्क्रीनशॉट पाठवा, मी तुम्हाला कुरिअरच्या साहाय्याने ऑर्डर देईन. हे बघा, सगळं तयार आहे आणि आता हे डिस्पॅच होईल आज उद्यामध्ये. सगळ्याचं कुरिअर निघेल. या सगळ्यांच्या बल्क ऑर्डर आहेत, म्हणजे कस्टमरनी दिलेल्या ऑर्डर आहेत या. हे बघा किती सुंदर, अगदी फ्लोरिंगवरती एवढं सुंदर दिसतं की रांगोळी काढायची गरज नाही. रांगोळी काढली तर ती पुसली जाते, पण ही अशी कन्सेप्ट आहे की ती तुम्ही वॉश करू शकता आणि अगदी 2 मिनिटात तुमचं घर सजवू शकता. तुमच्या घरात जर जिना असेल किंवा आता गौरी गणपतीला आपल्याकडे गणपती बाप्पा येतो तेव्हा आपल्याला फुलांची वगैरे रांगोळी काढायला तर फुलांच्या पैसे वेस्ट जातात. त्याच्यात आपण जर अशा रांगोळ्या ठेवल्या तर तुमचे पैसेही वाचतील आणि या रांगोळ्या रियूज करू शकता. इथून आता समजा आपण दरवाजाला पायऱ्यांच्या इथे ठेवल्यात, तिथून उचलून आपण आतमध्ये पण ठेवू शकतो किंवा म्हणजे मल्टीपर्पज यूज रांगोळ्या आहेत या. हे पहा, हे असं जेव्हा आपण एंट्रन्स म्हणजे welcome करतो कार्यक्रमांमध्ये, तेव्हा या अशा प्रकारच्या तुम्ही वेलकमसाठी असं सजावट करून, हे बघा अतिशय मनमोहक खूपच सुंदर दिसतंय असं. एक एक स्टेपवरती मी जस्ट तुम्हाला एक एक डिझाईन दाखवते, ह्याच्यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळे प्रकार घेऊ शकता आणि लावू शकता. हे बघा, ही पण एक डिझाईन आहे माझ्याकडे, ही सुद्धा खूप सुंदर आहे, खूप छान दिसते ही सुद्धा. हे बघा, अशा प्रकारे ही आपण लावू शकतो, पूर्ण छान दिसते ही पण. हे कलर कॉम्बिनेशन तुमच्यावरती आहे. हे आता ऑर्डरचे आहेत त्याच्यामुळे कस्टमराईज केलेले आहेत. हे बघा, हे सुद्धा म्हणजे 12 इंचाचंच आहे हे फुल. तुमच्या स्टेपचं मेजरमेंट जरी तुम्ही मला दिलं तरीसुद्धा मी तुम्हाला कस्टमराईज करून देऊ शकते. खूप सुंदर दिसतंय हे. समईच्या खालीसुद्धा ही डिझाईन खूप छान दिसते. हे बघा, हे अशा प्रकारे सुंदर असं स्वागतासाठी आपण हे करू शकतो. आता मी तुम्हाला एक एक डिझाईन दाखवते म्हणून मी हे सगळं शूटिंग चाललेलं आहे. आता हे बघा, ह्या ज्या ह्याच्या पुढील रांगोळ्या आहेत या सगळ्या मी हाफ रांगोळ्या दाखवते. या तुम्ही जिन्याच्या प्रत्येक स्टेपवरती वेगवेगळी रांगोळी ठेवू शकता किंवा सेम रांगोळीसुद्धा ठेवू शकता. खूप प्रकार आहेत रांगोळीमध्ये, तुम्हाला पाहिजे तेवढ्या रांगोळ्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. मला व्हॉट्सअप करा 9552685942. यातलं काही आवडलं तरी मला याचा स्क्रीनशॉट पाठवा. Thank you so much.